अहो पाणी घ्या ना.
बस.
अहो मला एक बोलायचं होतं तुमच्याशी.
बस ना, काय बोलायचं आता?
अं, आपण इतक्या दिवसानंतर इथं आलो, तुमच्या आईला खूप राग आहे हो आपल्या दोघांविषयी.
हा. जाऊ दे, असं म्हातारा माणूस आहे, काय मनात नाही घ्यायचं.
अहो म्हातारा,
तुला काय कर, मी आहे मेन माणूस मी आहे ना. बरं, आता आपल्याला इकडे किती दिवस राहायचं सांग.
तुम्ही सांगा ना.
आपण एक तर पळून आलेलो आहे, बरोबर?
हम्म.
एक तर काय झालंय, मला आईची लई आठवण येते. हं? जाणं गरजेचं आहे ना आपल्याला.
अहो तुम्हाला तुमच्या आईची आठवण येते हं? तुमच्या आईने आपल्याला कसं काढून दिलं बरं?
चालूच राहतंय.
हा, तुम्ही किती आग्रह केला, मी किती रडले, किती हातपाय जोडले, आली का हो किऊ त्यांना?
नाही आली, पण आता शेवटी माझी आई आहे ना आता. हं.
मग मला पण माझ्या आई वडिलांची आठवण येते. मी बोलली होती आपण सगळ्यांना विचारून लग्न करू, तुम्हीच हट्टपणा केला की कोणीच ऐकणार नाही, कोणीच ऐकणार नाही, तुम्हीच ल- हट्टाला पेटले.
अगं ते आपलं लग्न ना, मी बोललो होतो आईला.
हम्म.
आई आई ना म्हणलो तुम्ही आईला का आमचं लव्ह मॅरेज आहे, करणार आहे, बरोबर? पण आई काय ना भाऊ चांगला आहे का, असं तसं शहरापर्यंत राहील का? म्हणलं आई त्याची नको काळजी करू म्हणलं.
बरं एक मिनिट, आपण एकच गल्लीत राहिलो हं, लहानाची मोठी तुमच्या आई समोर झाले, मग तुमच्या आईला तेव्हा कळालं नाही का हो
हा. मग आता काय आता चालायचं माझं तू आता त्यांची सून झालीस, माझं सोन्याच्या नात्याने दिवस घे सहन करू माझ्या करताना.
किती घाण घाण शिव्या दिल्या होत्या?
मग आता काय करू?
अहो तुमच्यासाठी मी सगळं सहन करल. तुम्ही म्हटले ना माझ्यासाठी विष पी, तरी मी विष पण पील.
का आला विष पिते?
मग मी
मग आपण विष प्यायसाठी केला का हे? तू सांग.
अहो प्रेम होतं म्हणून तुमच्यासोबत पळून जाऊन लग्न केलं ना.
हो.
माझ्या आई मा- मा- बरं तुम तुमच्या कुटुंबापेक्षा माझं कुटुंब किती मोठं होतं. माझं चुलता चुलती, परत माझी आत्या आणि ते किती माझ्या आई वडिलांना बोलले.
हो.
माझी आजी तर मरोस्तर मला शिव्या देत राहिली, माझ्यामुळे मेली म्हणते माझी आई म्हणते.
बरे बघ, आता ते पळीजवळ आली.
हा
आता ववाळ दोन बहिणी येतील.
इथं पण त्यांना माहिती का आपला पत्ता?
मग मग मी एक जणाला सांगितलंय ना, तर म्हणलं नंबर द्यायला होता, तर जरा कॉल जर केला तर सांग वहिनी बहिणीला.
ओ पण त्यांना नका बोलवू ना इकडं.
अगं मग आता शेवटी बहीण आहे ना, एकच भाऊ आहे, एकच भाऊ आहे ना, एकच भाऊ आहे.
तुमच्या बहिणी काय बोलतील हो मला. मला भीती वाटते बाई, त्या दोघी लय कठीण आहे बाई, तुमच्या आईसारख्याच स्वभाव आहे त्यांचा.
कायच भीती? जाऊ दे, काय घाबरू नको, मी आहे. त्याने चोळी बाजरी करून टाकू. मग आता काय करते?
अहो पण मग तुम्ही त्यांना बोलवा आणि मी जाते.
पाच पाच हजार रुपये देऊन टाकू त्याला.
ऐका ना ऐका ना, तुम्ही त्यांना बोलवा, मग मी माझ्या इकडे पळून जाते.
अगं मला एकट्याला Diwali गोड लागेल का?
नाही ना हो, मला भीती वाटते.
नाही, नको नको. आता तुला कधी नाही माहिती का, मी तुला एखादं पोरस्वर झालं का तेव्हा तुला आपण मी काय म्हणतो, आपले आपले ते अंडे बटाटे रडतो सारखा. हां, तू गेला ते राहतील तिकडे, सांग बरं.
पण नाही हो, मला त्या लय बोलतील दोघी जणी. अजूनपर्यंत त्यांच्या मनात लय राग आहे. त्या दिवशी काय माहिती का, त्या दिवशी छोटी छोटी बहीण आहे ना बाजारात दिसली मला, मी तोंड लपून पळाले बाई बाजूला.
बरं माझ अगं पण मग मी काय म्हणतो, माझ्या करता काढ ना त्रास जरा सकाळ.
ऐका जावंच लागेल आपल्याला, यायला ते पळी पळी हो दे. हा
ओ मी देवाला नारळ फोडते, ती बाईनी काही बोलायला नको तुमच्या आईनी, मला भीती वाटते बाबा तिची.
नाही बोला, मी सांगतो आईला. आणि या बहीण आल्या ना तर तो काहीच तोंड करायचं नाही, शांत ऐकून जायचं.
एक
हं?
बरं चालेल.
कारण त्याचं बारा महिने सण आहे, तेवढाच दिवस राहतो वावळीचा, बरोबर? बहीण भावाचा
बरं तुम्हाला जशा बहिणी प्रिय आहे, बायको प्रिय आहे ना, बायको प्रिय आहे का नाही? मग त्या त्यांनी जर जास्त शब्द बोलले तर मला सहन होणार नाही बरं का.
काय नाही.
मग मी काय म्हणते, मी त्यांना कपडे लत्ते काही काही गिफ्ट वगैरे सगळं आणून ठेवते. त्यांना काय काय मला माहिती आहे त्यांची चॉईस कशी आहे, कारण आपण एकाच गल्लीत होतो बरं का. आम्ही मार्केटमध्ये सोबतच जायचो, मला माहिती आहे त्यांचा रंग, त्यांना काय काय आवडतं, मी सगळं आणून देते. पण मी काय म्हणते, त्या आल्या का मी माझ्या भावाला भेटायला जाते ना, मी पण ओवाळते ना त्याला, किती वर्ष झाले हो त्याला बघितलं पण नाही, ओवाळलं पण नाही, आई दादांना भेटले नाही.
अगं तू एवढं मला सांगत कळतो, पण ते आल्या काय त्याने वावळ केली काय ते जाते घरी निघून त्यांच्या, मग आपण दोघं जाऊ. तू म्हटलं तो भावा ऐक ना, पण तू काय ऐक करते मग तुला मला जगू द्यायचं का नाही?
नाही ना प्लीज ना, मला जाऊ द्या ना प्लीज ना, प्लीज ना, आओ प्लीज ना, आओ प्लीज ना, आओ प्लीज ना.
अगं तू गेल्यानंतर तू गेल्यानंतर ते मला डोकं खात बसतील कवर पण.
मी सगळं करून ठेवते घरात, मी सगळं.
नको नको, काहीच करू नको,
तुम्ही जे हे बघा, तुम्ही पनीरची भाजी म्हणा, तुम्ही नॉनव्हेज म्हणा, तुम्हाला आवडतं ना चिकनची भाजी, चिकन तंदूर, ते त्यांना पण आवडतं ना.
मला काहीच नको, काहीच करू नको, मला काहीच नको. तू असले तू असले तर मी काही, हा मी आता खाणार नाही.
बरं
हा मी याच्याकरता केलं का लव्ह मॅरेज? हा सांग बरं, तुला तरी घे तिकडे जाऊन आई बापाचे घास तरी गिळल का?
अहो मला सगळं कळते तुमची भावना, तुमची तुळतुळ कळते.
हा मग
अहो मला खरंच खूप भीती वाटू राहिली हो.
अगं आता तो करताना मी मा आईला फोन नाही केला अजून. किती Diwali गेले, किती रक्षाबंधन गेले, पण आपले दोन पोर झाले तरी त्या मा दारात नाही, मी त्याच्या दारात नाही.
अहो मला माहिती आहे,
सांग सांग, तो करताना म्या सोडल्यात नाही, बहिणी सोडल्या, आई सोडली,
अहो मला माहिती आहे ना, अहो मला माहिती आहे तुमचा लय जीव आहे माझ्यामध्ये.
मग आता करू काय मग? का तोंड जोडू बाबाला आता सणासुदीचं? हा साहेब, आणि तू म्हणते तिकडे मी आई बापा जाऊ का आई बापा?
अहो मला भीती एवढी वाटू राहिली ना, म्हणून मी तुम्हाला बोलले, बाकी काही नाही हो.
काय भीती नाही तुला, काय कर मी आहे ना.
बरं बरं, नाही जात, नाही जात, तुम्ही चिंता करू नका, मी जात नाही, तुम्ही टेन्शन घेऊ नका, एकदम रिलॅक्स राहा.
हा बस.
पण फक्त आहे ना, मला आत्तापासून घाम फुटतोय, फक्त तेवढी काळजी घ्या. त्यांनी बडबड केली ना तुम्ही.
त्या का वाघी नाही का, वाघी नाही का त्या? हा स्वयंपाक झाला बरं, आता पण नंतर जेऊ, मला तो परत थोडा चहा ठेव, कॉफीच कर,
हा बोला ना. हा झाला. हम्म बरं चालेल, बरं चालेल चालेल. चहा पण करते, कॉफी पण करते, काय पाहिजे सांगा.
दोन्ही नको करू, एकच कर कोणतं तरी.
हा चालेल. हा.
हे एवढा माल भरला, पण आता कधी विकला जाईल तो?
बाई धंदा टाकला,
आज तर भाव बी झाले, कधी विकला जाईल?
अगं धंदा टाकला तर काही गिराईक बी येत नाही, काहीच नाही. हं त्या बाबाच्या औषध पाणी सुटत नाही, प्यारलेच झालाय त्याला.
अगं मम्मी, आता Diwali झाली, भाऊबीज आला, मला नाही का एखादा ड्रेस घेऊन दे ना.
काय करावा? अगं बाई कुठं ड्रेस घेती इथं त्या म्हाताऱ्याला मला त्याचे द- दुखणं आलं तर त्याला पैसे मला औषध गोळ्या घ्यायला नाही, तुला काय ड्रेसच चाललंय?
ए बाई तू असलंच करत राहते बाई, मागच्या वर्षी पण नाही.
हा? जाय
आणि तो बा-
भावाला नाही सांगता येत, तो भाऊ गेला घेऊन डोक्यावर बायकोला.
एकदा तरी कॉल केला का त्याने आपल्याला, कुठे काय राहतो काय नाही? आपण ते घर ते घरही विकलं आपलं ते पॅरालिसिस मुळे, पप्पामुळं.
त्याला काय करायचं कॉलशी?
तू कुठे जाऊन बसलाय काय माहिती.
बाई माझे दागिने गेले, सगळं गेलं, कर्ज झालं. हं? इकडं न- म्हातारा आजारी पडला, त्याच्या औषध पाणी, मी अशी भिकास लागले, काय करावं काहीच समजत नाही मला.
पण मम्मी तू पण आहे ना, तू लय हट्टीवादीपणा केला.
काय
तू तू ऍक्सेप्ट करून घ्यायला पाहिजे होतं दादाचं.
त्याला काय ऍक्सेप्ट करते?
ती लय बावळट ती बाई.
हा? त्यांनी विचारलं नाही काय नाही, कुठं लव्ह मॅरेज केलं आणि गेलाय कुठं बोंबाला याला.
हा ना, कुठे आहे? या त्याचा मित्र आहे, त्याचा मित्र म्हणे की ते कुठेतरी त्या गावात राहता म्हणे.
त्याला म्हणा आता थोबडच दाखवू नको. कोणत्या गावात राहते?
आणि ते नाव नाही कळलं ना मला, ते जात राहतात भेटायला.
त्याला लाज नसावा का? म्हातारा इकडे आजारी, इकडे म्हातारी वैतागली. हा?
तू बी आता आजारातून उठली.
घरात गणित काय पैसे हाय नाही, काय काय करते काय नाही, हे नाही का पाहता येत त्याला?
तू एक काम कर, तो चांगला कमवतो, तो तो चांगलाही कमवतोय तसा पाहायला गेला तर.
हा?
आणि नाही का मला त्याची खूप आठवण येते, सा- लहानपणापासून आम्ही दोघंच आहे ना ग.
अगं मग काय करायचं? तो ध्यानावर आहे का?
आणि ती दीदी दीदीचा पण ऍक्सिडेंट
हा, घर टाकीतो, दार टाकीतो आणि जातो बायकोच्या माग. हा
दीदीचा ऍक्सिडेंट झाला, त्याला माहिती सुद्धा नाही दीदी दीदीची डेथ झाली, मग ते सुद्धा त्याला माहिती नाही.
हा
तू असं करते पण तू ना, तो आला ना त्यावेळेस त्याच्यावर बोलली नाही, त्याच्यावर बोलली नाही की भाऊ भाऊ घरात राह, भाऊ घरात राह.
त्याची बोलली नाही, आता त्याला येऊ दे, त्याचं असं चांगलंच काम काढीत पाय आता.
तो कशाला येतो, तो चांगली मजा मारतोय तिकडं.
नाही नाही, तो मजा मारितो ना, त्याला काय घेणं कोणाशी, स्वतःच पाहतो फक्त. हा,
आता माझी जोडील दीदी असती ना, ते ती- ती- तिने तरी काहीतरी कामाला गेली असती.
आणि ती भवानी घे, ती भवानी फटाकडी, तिला येऊ दे इकडं. त्याच्या नादाने फार येडा झालाय तो.
थांब कॉल आला,
त्याला आई सुचना, घर सुचना, बायको सुचन.
थांब थांब, कॉल आला. हॅलो, त्यांचा नाहीये.
काय उचली ते त्यांचा का उचलू नका, ठेव.
अगं त्यांचा नाही मम्मी, अगं मम्मी त्याचा नाहीये.
तुला भावाच्या पुढं पुढं करते बरं का. कोणाचा आहे? दाखव दाखव मला नाव नाव.
थांब. हॅलो, हा भेटला का दादाचा पत्ता? बघ आज भाऊबीज आणि दादाचा पत्ता पण भेटला. मला खूप आठवण येते त्याची. माझी बहीण गेल्यामुळे तर मला ते एवढं कसं तरी होतंय ना, मला असं वाटतं मी कधी त्याला भेटेल. बरं ठीक आहे, ठीक आहे, चालेल, ठीक आहे, सेंड कर, मी जाणते. हो ठीक आहे, thank you.
काय ग, कोणाचा फोन होता? हा,
नाही नाही, कोणाचा नव्हता, फ्रेंडचा होता, फ्रेंड.
मला बंडल मारती का काय ग? कसला फ्रेंड जा होता? भावाचाच फोन असेल.
नाही तो बोलतो तरी का आपल्यासोबत?
हा नाही म्हणतीस मला, बोलतो का म्हणजे?
बोलते ना तो आपल्यासोबत. बरं जाऊ दे, तू बस इथं.
भावाचे चोरून चोरून बोलती आणि नाही म्हणती मला, यार काढती.
कशाला बा अशी चोरून बोलायला, तुला काही गैरसमज. इथं बस तू, तू एक तर तुझं पाय फ्रॅक्चर झालेला, बस इथं.
माझं सगळं फ्रॅक्चर झाले पायाच, काय घरदार फ्रॅक्चर करून तुला.
एक काम कर मम्मी, तू आहे ना आता दुकानात थांब जरा वेळ, मी जरा नाश्ता करून देईन. सकाळपासून पोटाला काहीच नाही ना मम्मी. चल मी जाऊन येते, चल.
अगं मग इथे मला सोडवायचं ना जरासं, इथे कोण बस, जराशी बस ना इथं.
कार्टी बाई, थांब आता मी जाते मागून. कुठं जाते ही? दीदी इथे कोणी नाही का? भाऊ कुठे गेला शेजारचा बरं? हे दादा, दुकान बंद करशील का जरा? मी ना जरा घाई बंदी आहे. हा आले मी जरा, बंद बंद करतो हा, मी येते. बघते ना ही कुठं जाते चाल तिची जरा बघते जरा, खरं काय खोटं काय. हा मला बंडल मारती आणि भावाकडे जाते काय, भावाला फोन करते काय? हं? म्हणजे घरचा भेदी. हा बघते हं?
साधा झाड झाले याचे ना छाटणी करावं लागत. म्हणजे कुरडे कोयता घरी राहिला. हं बरं जाऊ चला आता ना दुपारा करू आता. त्याची आज वावळी आहे. काय किती वाईट वाटत बा, बहिणीला फोन नाही केला, काही नाही, आईला नाही.
दादा
काय बापरे, कस काय?
किती दिवसांनी भेटला तू, मला खूप आठवण येत होती रे तुझी.
हा ना. हा काय
तू कोणत्या गावात गेला तर सांगत बी नाही मला, तर रम्याने सांगितलं
काय म्हणा,
म्हणे तुझा भाऊ तिकडे राहतो म्हणे, त्या त्या गावात राहतो म्हणे, की त्यांनी तिकडं घर घेतलेलं आहे आणि तुमची एवढी परिस्थिती हे झाली तरी तुम्ही ति- त्याला भेटते पण नाही. तू कॉल बी नाही करत ना, मम्मीला एक कॉल बी नाही केला तू.
काय झालं आता ते मी लव्ह मॅरेज केल्यामुळे ना मला नुसती भीती वाटायची.
अरे किती वर्ष झाले त्या गोष्टीला, किती सहा सात वर्ष होतील ना आता.
अगं पण तिच्या नादामध्ये मला तुम्ही तुमची ओळखच विसरून गेलो मी. पण दिपाळीला जाऊन दोन रक्षाबंधनाला ध्यान यायचं.
किती भाऊ भाऊबीज गेल्या सगळ्या भाऊबीज म्हणजे आपण लहानपणापासून एकत्र वाढलो.
हो हा
मी लहानपणी नाही का ना किती म्हणजे नाही का मला एक्साइटमेंट म्हणजे काय म्हणतात त्याला, कधी मला भाऊबीज येईल आणि कधी माझा भाऊ माझ्यासोबत राहील.
हा हो मी तुमचीच आठवण करीत होतो.
बघ आज भाऊबीज आणि आपण दोघं भेटलो, मला खूप खुश वाटते.
हा चल मग मला आता वावाळी करून घे. हा?
आज वावळी करून घेते आणि लवकर जाते.
आणि मुक्का मुक्कामी थांब, मुक्कामी थांब ना.
मम्मी खूप भया भयान कशाला मम्मी, तर तुला माहिती आहे ना मला लगेच घरी जावं लागेल, लवकर चल चल.
हा का
अहो ताई आल्या, कशा आहे तुम्ही?
ठीक आहे.
पाय बिल फोन केल्याची आली ती.
माझ्या भावाची खूप आठवण येत होती ना, तुम्ही तर काय आता घरात चक्कर बी मारत नाही.
हा किती रक्षाबंधन वाया गेले, दहा पंधरा रक्षाबंधन गेले, दहा पंधरा.
बरं आता दुःख मानू नका, आल्या त्या, आल्या.
काय आपण लव्ह मॅरेज केल्यापासून बाहेर बहिणी विसरलो, आई विसरलो.
अहो मला तुमची तुळतुळ कळते, तुम्ही एवढं जीवाला नका खाऊ ना, आल्या ना त्या तुमच्या प्रेमापोटी.
रक्त ते रक्त राहत, पाटाक राहते.
दादा
Diwali ला रक्षाबंधनाला ध्यान येतं माणसाचं.
अहो तुम्ही आता दुःख नका मानू ना, आल्या ना त्या. मग
दादा तुला कळलं का, दीदी पण वारली,
हा
कधी
एक वर्ष झालं. तू कॉल बी नाही करत, मी सगळी एकटी पडून गेली रे.
गेली मोठी दीदी,
ताई तुम्ही सांगायला पाहिजे होतो.
दादा कॉलच नाही करत, मी कुठे शोधणार आहे दादाला सांग बरं.
नम्र बदलून घेतले मी.
बरं जाऊ दे. आई आई ना खूप वाट बघत असेल आणि आता आम्ही छोटंसं दुकान बी टाकलेलं आहे, तर आई खूप वाट बघत असेल. मला लवकर जावं लागेल, भाऊबीज करते, मग नंतर मी तुझ्यासोबत बोलते.
चल चल चालेल.
चल चल दादा, किती छान घर घेतलं रे तू.
मग इकडंच हा मध्ये लय मोठं आहे.
बघ ना, आमची एवढी परिस्थिती खराब झाली आणि तू आम्हाला नाही, तू बस ना.
बस ना बस. हा का?
बघ मला लवकर जावं लागेल रे दादा, कारण की मम्मीचं तर तुला माहिती आहे, मी आता नाही गेली ना.
तू ना आता लय दिवसाने आली ऐक.
बरं झालं ताट पण घेऊन आली.
मी काय म्हणते, आता जेवण करूनच जा. हा, आणि तुम्हाला काय घ्यायचंय ना मला सांगा, आपण दोघी जाऊ,
जेवण नाही, आई ओरडत असेल, वाट बघत असेल.
अगं नीट लाव ना दिवा.
आपण दोघी जाऊ. अहो हो ना, हवा आहे ना हो.
Diwali जवळ चांगलं नाही राहत जरा.
बाई बहीण आली तर बहिणीचं कौतुक आणि बायकोचं असं लय शहाणे हो तुम्ही.
तसं काय नाही दादा, तर तुझ्यासाठीच बाहेर राहतो ना.
नाही हो ताई, मस्करी चालू आहे. मला माहिती आहे भाऊ बहिणीचं लय प्रेम राहतं का हो.
कस काय ते बाजू
आपण लहानपणापासून एकत्र होतो ना हो.
बरे तो भाषाला भेटून जाईल अंड्याला गोट्याला.
ते दोन पोरं तुझे होते,
हा तुला तो पाहिजे हा तुला आत्या आत्या म्हणलं नाही ते पण ओळख ओळखच नाही ना.
त्यांना काय माहिती मी त्यांची भेटेल मी त्यांना जाता जाता.
नारळ पीठ
द्या मी घेते.
थांब थोडी छोटी करते बाई.
बस.
बापरे दादा, मी विसरून नाही गेली, चप्पल नसती घालायची ना.
काय पहा आता तू आता असं ज्ञान चाललंय ना आता नाही.
अरे त्या मम्मीच्या भीतीमुळे रे.
हा बरं तो काय चुकेल नाही का? दहा पंधरा रक्षाबंधन दहा पंधरा ओवाळ्या गेल्या ना त्याच्यामुळं.
ओ किती वर्ष झाले अशा लग्नाला? दहा पंधरा. काही पण म्हणतात.
हवाई किती बाबा इथं.
अहो ओवाळणी टाका ना,
बाई तू भेटला बाबा, किती दिवसांनी माझी ओवाळणी झाली आहे.
हम्म.
ओवाळणी टाका ना.
टाकी तो ना काय दाम ना
थांबा ना वहिनी, नारळ तर देऊ द्या मला.
कपडे तो आणू पाच हजाराचा बंडल आण.
हा
पाच हजाराचा बंडल आण माझ्या बहिणीला.
अहो पाच काय दहा हजार द्या, मी कुठं नाही म्हणते. अशी बोलू राहिले का?
किती दिवसांनी माझा भाऊ भेट.
हो मला पाया पडू दे.
नको ग, नको भाऊ, तू मोठा आहे, राहू दे. झालं आता मला पटकन निघावं लागेल बरं का, नाही तर काहीच काही खरं नाही.
अहो ताई जेवण वगैरे करा.
नाही नाही नाही.
अहो काय घ्यायचं घ्या ना. तुम्ही असं काय करताय?
काय काय एवढं लाडका भाऊ आहे.
कसं काय आली?
काय ग, एवढी लाडाचा भाऊ आहे का तुझा? त्याचं लक्ष आहे का घरामध्ये? हा, हे भवानीला घेऊन कुठे फिरतो? त्याला बाप नाही, आई नाही, कोणीच नाही, घरात लक्ष देत नाही, कोणाला पाप नाही. आणि तू तू मला खोटा नाटक सांगून याला लोळायला आली, याला लाडका भाऊ आहे का?
अहो आई, अहो आई, अहो अहो बोला ना तुम्ही.
चल चल घरी, चल
अहो तुम्ही बोला ना.
अगं मम्मी थांब
चल
अहो आई, ऐका
दोन मिनिटं.
चल, नाही नाही, चल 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 चल, ऐकायचं
ना हो.
थांब.
नाही. मला एक
अगं
अहो
शब्द ऐकायचा नाही.
अगं भाऊ बीज आहे ना अगं.
चल अगं चल ना, चल ना लवकर चल ना, चल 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 चल,
अहो आई थांबा ना. अहो तुम्ही बोला ना. अहो उठा ना.
दे ना ग.
बोलायचं चल.
अहो आई, अहो आई, शांत व्हा ना.
ए, अजिबात नाही हा, तू तर बोलूच नको बाबा.
अहो आई, ऐका ना.
ए चल चल चल.
अहो भाऊ
अगं मम्मी थांब.
अगं, काय आहे? मला संताप देऊ नको, चल आता तू.
अगं बीपी हाय झालं, तू तू शांत
अगं
अहो आई, शांत व्हा ना.
हो, शांत हो.
आई आई आई, अहो आई, शांत व्हा ना.
अगं कशी शांत होऊ ग, कशी शांत होऊ? हा, हे काय आहे? मला खोटं नाटक सांगून आणि इकडे भावाकडे येतील गुलू गुलू.
जाऊ दे, भाऊ बीज आहे आता,
हा, कसले
अहो सण
माफ करून दे.
भाऊ बी?
आहे, सण आहे.
भाऊ सोबत तर बोल, चल.
अगं अगं सण काय ग, माझा लय संताप होतो ग.
अहो सण आहे ताई, चला ना. आई चला. हो चला चला.
काय आहे, मला माहिती आहे तुम्ही बहीण भाऊ आहे, पण मग असं कुठे चालतं का ग?
शांत व्हा, शांत व्हा, शांत
हा,
आता बोलणार आहे तू तरी.
व्हा, शांत व्हा. बसा बसा, दोन मिनिटं बसा, त्यांच्याशी बोला. हो लय आठवण काढतात तुमची ते.
मला टेन्शन सहन नाही होत ग, मला खूप त्रास होतो.
ते फार आठवण काढतात आई. माफ करा हो आई, माफ करा.
माझा राग आहे ना असा अनावर होतो, राग अनावर होतो मला, माहितीये का?
आई बसा आई, ह्या वेळेस माफ करा आई, आता कधीच चुकणार नाही.
आई. आई हे बघ, माझी चूक झाली, मला फोन नाही केले. तुम्ही कुठं राहते नाही ऐका तुम्ही कुठं.
अरे काय भाऊ, तुम्हाला मुलगा ना पोटचा. हा,
मी काय म्हणतो माझं ऐकते का तू? माझी चूक झाली मी मान्य करतो. मी तुम्हाला विचारलं नाही तुम्ही कुठं राहता, कुठं खातात, काय करतात, बरोबर? जसं माझं लव्ह मॅरेज झालं तसे
दीदी वारली सुद्धा ते पण नाही माहिती त्याला.
अरे बहीण गेली, अरे म्हातारा आजारी पडला, अरे मोठा मुलगा ना तू, घरात लक्ष नको का तुझं?
मी मी सगळं माझ्या बायकोच्या मी सगळं माझ्या बायकोच्या मोहामध्ये गुंतलो, त्याच्यामुळे मी मी तुम्हाला सगळ्याला विसरून गेलो.
हा, तुझ्या जीवावर सगळं मी एवढी मोठी, असा कसा मोह तुला आवरला ना?
पण तुम्हाला हा तुम्ही मला माफ करा, सगळ्याला विसरलो.
विसरून गेला आईला, स्वतःच्या आईला विसरला म्हणजे काय? अशी काय ती परी, काय तिच्याजवळ एवढं?
नाही, आमचं लव्ह मॅरेज होतं, कारण तुम्ही माझं तुम्ही माझं लग्न ला तुम्ही लग्न माझं लावून देत नव्हते.
हा, मला सांगायचं होतं ना, चांगलं लग्न लावून दिलं असतं मी. अरे पण तू ही गोष्ट लपून ठेवली ना.
हा बस, याच्या पुढे तुम्हाला काय करायचं करा. माझे दरवाजे कधी तुम्हाला मोकळे, तुम्हाला इथं राहायचं तर राहा. बहिणीला सांगतो बरं का तिथे हे बघ,
हम्म.
राहायचं तर राहा नका म्हणू, त्यांचा अधिकार आहे आपल्यावर.
तसं नाही अधिकार. फोन करी जाईल, दीपावलीला फोन करी जाईल, तो ये- बिनधास्त येऊन जायचं, काही टेन्शन नाही.
हो दादा,
तुला काय लागलं बागलं तर मागून घेऊन जायचं. हा आई, तू पण टेन्शन घेऊ नको, तू इथंच राहून जाय आता.
चालेल.
हा
ठीक आहे भाऊ, आता तुझे डोळे उघडले ना, तुझ्या लक्षात आलं ना, हा हे बरं झालं.
हो.
आता तुझे तू सुखाचा राह, तुझ्या बायकोला घेऊन सांभाळ तुझा स्व- संसार. मला पैसे पाठव, जाते मी घरी, म्हातारा पडेल.
दीदी मी
अगं पण तिकडे बाबाला कोण पाहिजे तुझ्या पप्पाला?
बाबांना पण आणा ना आई, त्यांना पण आणा ना.
अगं पप्पाला घेऊन येऊ. ठीक आहे, चालेल.
तुम्ही राहावं आमच्यासोबत, आम्हाला तुमचं सुख नाही मिळालं. अहो बोला ना.
राय नाही इकडे, आता कुठे जाते?
ठीक आहे, पण त्यांना घेऊन या बरं का घरी.
बर बर, जेवण करा, चला
हा.
चला.
चला आई चला.
चल.